नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्या कोणालाही न सांगता घर सोडून गेल्यामुळे देशमुख कुटुंब खूप काळजीमध्ये असतं. पार्थ बाहेर काव्याला शोधत असतो. तिकडे अनिशा शारदाला येऊन सांगते की काव्या घरी कोणालाही न सांगता इथे आली आहे, त्यामुळे सगळेजण खूप टेन्शनमध्ये आहे. तर मित्रांनो, हे शारदाला कळताच शारदा काव्यावरती रागवते आणि तिला म्हणते की तू तर बोलली होती ना की तू पार्थला सांगून आली आहे. शारदा काव्याला फोनवरती मालिनीची माफी मागायला सांगते. आता मालिनी सुद्धा फोनवरती काव्यावर चिडलेली असते आणि तिला म्हणते की कोणालाही न सांगता बॅग भरून जाण्याची काय पद्धत आहे ही काव्या, आता येणार आहेस की नाही परत? शारदा सुद्धा काव्याच्या वागण्यामुळे चिडलेली असते. इकडे वसू आत्या या संधीचा फायदा घेऊन मालिनीचे कान भरू लागतात. पार्थ आणि तू काव्याला एवढं प्रेम देऊन सुद्धा ती अशी वागते, तू तुझ्यातली सासू जागी कर आणि तिला चांगलीच अद्दल घडव असं आता वसू आत्या मालिनीला सांगत असतात. पण मालिनीला हे पटत नाही आणि काव्याच्या काळजीपोटी ती रडायला लागते. नंतर वसू आत्या रम्याला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. काव्याच्या वागण्यामुळे जे आहे ती पुन्हा आता सगळ्यांच्या मनातून उतरली आहे, याचा फायदा आपल्यालाच होणार आहे असं ती रम्याला सांगते. त्याचमुळे रम्या सुद्धा आता खूप खुश होते. तिकडे नंदिनी जीवामुळे खूप दुखावली गेलेली असते आणि याचमुळे रात्री ती कपडे घेऊन बाहेर झोपायला निघते. जीवामुळे नंदिनीचं मन खूप दुखावलं गेलेलं असतं. नंतर रात्री विक्रम नंदिनीशी बोलताना तिला म्हणत असतो की काव्या माहेरी गेली ना तेव्हा नंदिनी हो म्हणते. तेव्हा विक्रम म्हणतो की पार्थ शांत आहे, पण जर आमच्या जीवाची बायको असं न सांगता गेली असती ना तर जीवाने सगळं घर डोक्यावर घेतलं असतं. तर इकडे मालिनीला संशय आल्यामुळे ती आता एका बोर्डवरती नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा यांचं नाव लिहिते आणि सगळा अर्थ लावण्याचा प्रयत्न करते. ती स्वतःशीच म्हणते की पार्थवरती संशय घेण्यासारखं काहीच नाहीये, पण नंदिनी, काव्या आणि जीवा यांच्या मनात नक्की काहीतरी आहे जे मला शोधून काढायला हवं. तिकडे दरवाजावरती कोणीतरी आल्यामुळे काव्या दरवाजा उघडते. एक पूर्ण शरीर आणि चेहरा झाकलेला व्यक्ती काव्यासमोर उभा असतो आणि मित्रांनो, काव्या मात्र त्या व्यक्तीला बघूनच घाबरते. ही व्यक्ती कोण असेल हे बघणं फार महत्वाचं असणार आहे. पण मला तरी वाटतंय की जीवा किंवा पार्थ मधले ही व्यक्ती कुणीतरी असू शकेल, कदाचित जीवाच ती व्यक्ती असू शकतो. तर तुम्हाला काय वाटतंय ती व्यक्ती कोण असेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.